आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये महत्त्वाचा मुद्दा मांडण्यासाठी मी आज या पत्रकार परिषदेमध्ये आयोजन केलं आहे. वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून दिनांक सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर जो भ्याड हल्ला, जीवघेणा हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीने शासन प्रशासन ज्यांनी हा हल्ला घडवला किंवा हा हल्ला घडवण्यासाठी जे नियोजन केलं, असे विद्यमान आमदार भास्कर जाधव यांना आज तगायत आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीत त्यांना अटक केलं जात नाही. आणि म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशी ज्यावेळी माझ्यावर हल्ला झाला त्यावेळी साहेबांनी सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर जिल्ह्याच्या वतीनं आपण याच्यावरती प्रकाश टाकला पाहिजे. आणि म्हणून काल आमच्या जिल्हा, तालुका, विभाग या सगळ्यांची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची पहिली काल मिटिंग घेतली. शंभर ते दीडशे कार्यकर्ते त्या मिटिंगेत उपस्थित होते आणि एक ठराव घेतला गेला की आम्ही बहुजन वर्गाचं काम करत असताना आमच्यासारख्यावरती जेव्हा हल्ला होतो त्या हल्ल्याच्या पूर्वी ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव साहेबांनी ज्या पद्धतीने वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही बहादूर शेख नाक्याला मोठं व्यापक मुंडनचं आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही स्पष्ट म्हटलं म्हटलं होतं की आम्हाला ज्या पद्धतीनं भास्कर जाधव जातीवाचक ज्या पद्धतीनं संविधान न शोभणारं वक्तृत्व केलं, वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आम्ही तो मुंडन मोर्चा काढला होता, पण आम्ही शांततेने काढला होता, त्याबद्दल आमच्यावरती कारवाई झाली, आम्ही त्या कारवाईला सामोरं गेलोय, जातोय. विषय आमच्या स्वाभिमानाचा आहे, विषय आमच्या पिढीचा आहे, विषय आमच्या पुरोगामी विचारांचा आहे, विषय आमचा शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारांना विकसित करणाऱ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा च्या माध्यमातून विचार करण्याची गोष्ट आहे. आम्हाला कोणत्याही राजकीय पुढाऱ्याच्या विरोधात उतरताना तो कुठल्या जातीचा आहे, पंथाचा आहे, वंशाचा आहे हे न बघता तो कोणत्या विचाराशी विकसित करण्याचं काम करतोय, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं विकसित काम, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक, प्रबोधनात्मक काम कसं करतोय, कोणत्या कोणत्या दर्जेदार का कामाला त्यांनी हात घातलाय, असं कोणत्या आमच्या या दोनशे चौसष्ट गुहागर मतदारसंघामध्ये न दिसता उलट जाती जातीमध्ये वेगवेगळ्या विविध जातीपंथातल्या लोकांना, व्यक्तींना कसं आपापसामध्ये लढवून आम्हाला नुसतं विदूषकाच्या भूमिकेमध्ये काम करून लोकांना दिशाभूल करून लोकांची मते एकवटायची एवढंच काम भास्कर जाधवांचं आहे.